साहेबांना भेट दिली. खरोखर साहेबाचे जेवढे धन्यवाद मानाव एवढे कमी आहे मंडळी, नाही तर मोठा माणूस मंडपात येत नसते.
महागणपती संस्थान देवनगर श्री गणेश जयंतीनिमित्त उपस्थित सर्व बंधू भगिनी, या महापुराण कथेला सर्व कथाकार, प्रवक्ते, सर्व त्यांची टीम, सर्वांचं प्रथमच धन्यवाद देतो. मी आलो आणि मला संधी दिली. पोलीस तसा स्वार्थी माणूस आहे ना, मतलबी पण आहे आणि आम्ही बगर मतलबाचं येतही नाही. खरंच आमचा स्वार्थ आहे. पोलीस खात्यात काम करताना समाजाचे प्रत्येक अंग जवळून पाहिले जातात, पाहतो, अनुभवतो, समाजाचा फार जवळून अभ्यास होतो आणि किंबहुना त्याच समाजातून आल्यामुळे याची जाण पण आहे, भान पण आहे आणि एक काम करण्याची उर्मी पण आहे. धार्मिक वातावरण आहे तर मला असं वाटतं की धार्मिकही बोलावं काय, आपणही थोडंसं प्रवचन करावं. जसं आम्ही म्हणतो की प्रत्येकानं देशभक्त होण्यासाठी युनिफॉर्म घालण्याची गरज नाही. आपण जिथं कुठे आहो तिथं राहून सुद्धा आम्ही देशभक्तीचं काम, देशप्रेमाचं काम किंवा चांगलं काम, उत्तमोत्तम काम करू शकतो. आणि तीन दोहे म्हणतो आणि सुरुवात करतो, ज्या दोह्यांचा संपूर्ण प्रभाव माझ्या जीवनावर आहे. नमस्कार अरहंत को, नमस्कार सब संत, नमस्कार जननी जनक, है उपकार अनंत. आता धार्मिक स्थळ आहे म्हणून धर्माचंही. धर्म ना हिंदू बौद्ध है, धर्म ना मुस्लिम जैन, धर्म चित्त की शुद्धता, धर्म शांती सुख चैन. आता तिसरा दोहा, शेवटचा दोहा, धर्माचं सार. कायिक कर्म सुधार ले, कायिक कर्म, कायिक कर्म सुधार ले, वाचिक कर्म सुधार, मन के कर्म सुधार ले, यही धर्म का सार. धर्माचं सार अतिशय शॉर्टमध्ये सांगितलं. या तिन्ही दोह्यांचं.
क्या बात है.
बोलायचं खूप होतं, पण ताई उभ्या आहेत, त्यांची टीम उभी आहे. मला ते काही त्यांना ब्रेक करून बोलावं वाटत नाही. आणि त्यांच्या म्हणजे एक एक परंपरा असते, त्या परंपरेला काही तडा द्यायचा नाही, परंतु शॉर्टमध्ये 2-4 मिनिट घेईल. ज्या पद्धतीनं आज समाज अधोगतीला चालला आहे, ज्या पद्धतीनं समाजातला विविध अंग बघतोय, क्रिमिनल आहेत, पॉलिटिकल लोक आहेत, महिला वर्ग आहे, सुशिक्षित आहे, विक्टीम्स आहेत, तरुण तरुणींचा वर्ग आहे, तर या वेगळ्या अंगामध्ये एक मोठा वर्ग आम्हाला सफर होताना दिसतो, बळी किंवा रसातळाला जाताना दिसतो, तो म्हणजे तरुण तरुणींचा वर्ग. त्यांच्यात चंगळवाद बघा, त्यांच्यात व्यसनाधीनता बघा, त्यांच्यात बेचैनी बघा, त्यांच्यात दिशाहीनता बघा, टेक्नोसॅव्ही किंवा ते मोबाईलचं ॲडिक्शन बघा, सैराटमय झालेले आहेत काही. रात्री 12 वाजता काय ते 1.5 GB 2 GB संपल्याशिवाय घरात पण जात नाही, आम्हाला हाकलावं लागते. मग यांचं भविष्य काय उद्या? हे आहे उद्याचं भविष्य. हे मातीचे पेंट जर कडक झाले. परवाला माझ्याकडे एक म्हातारी आली ताई, रात्री 12 वाजता, 60 वर्षाची असेल आणि रडत पडत आली. एकुलत्या एक मुलाचा रिपोर्ट द्यायचा म्हणे सर, रात्री 12ला एकुलत्या एक मुलाचा रिपोर्ट द्यायचा. म्हटलं, ताई मावशी काय झालं? तर म्हणे आता पिऊन आला म्हणे आणि आता मला मारतो म्हणे, खाऊ तर घालत नाही, कोपडीत राहते, बाजूच्या झोपडीत राहते, खाऊ घालत नाही, मी माझं करते आणि आत्ता पिऊन आल्यावर आत्ता हिस्सा मागतो म्हणे. रात्री 12 वाजता कुठं जाऊन ते कुठं कोणतं काय कागदपत्र हिस्सा देईल त्याला? मग आम्ही एवढं जेवढं करतो हे संस्कार कुठं गेले? बिचारीच्या पोटात असेल तेव्हापासून तिनं स्वप्न पाहिले असतील, वारस माझा लाल असा मोठा होईल, अशी माझी काळजी घेईल, सून आणेल, सून नाही आणेल, आणेल पोरगीच आणेल. जेव्हा ॲक्च्युअल सून आली तेव्हा झाडू घेतली. ही का हे माहिती आहे, हे का सांगतोय मी? हे परिणाम आहेत. समाज जेव्हा कोलॅप्स होतो, समाजाची घडी विस्कटते, बिघडते, तेव्हा पोलीस स्टेशनला हे प्रकरण येतात, हा परिणाम आहे.
जसं डॉक्टरकडे गेल्यावर तो निदान करतात, आधी काय झालं बा आणि मग त्याच्यावर उपचार काय काय झालं कसं, हा ते समजलं तर मग त्यांच्यावर आपल्याला उपचार करणं, औषधोपचार करणं सोयीचं होईल. हे पोलीस स्टेशनला येणारे जे प्रकार आहेत, दरवर्षी गुन्ह्याचा ग्राफ वाढतो आहे, कलह वाढतो आहे, तर मग याला प्रिव्हेंट कसं करता येईल, याला कमी कसं करता येईल? आणि जेव्हा रिपोर्ट द्यायला येतात तेव्हा हतबल झालेले दिसतात. म्हणजे आता आम्ही काहीच करू शकत नाही. पण मी म्हणतो, जास्त वेळ नाही घेणार. जिजामाता कितवा वर्ग शिकलेल्या होत्या, किती शिकल्या होत्या, किती डिग्री होती? तो डिग्री माहीतच नाही. दोन दोन राजे घडवले, दोन राजे घडवले. सातव्या वर्षी इथून सिंदखेड राजाहून पुन्हा, पुण्यावरून तंजावर 1200 किलोमीटर. 13व्या वर्षी ते संस्कृत आणि बुधभूषण ग्रंथ आणि नऊ नऊ 10 10 विद्यामध्ये पारंगत, ज्याला आपण ऑलराऊंडर म्हणतो आताच्या भाषेत. कराटे येते का हो, घोडसवारी येते का हो, तलवारबाजी येते का हो, राजनीती येते का हो, संस्कृत येते का हो, जर्मन येते का हो, इंटरनॅशनल लँग्वेजेस यायचे 14व्या वर्षी, 13व्या वर्षी संभाजीराजेंना. तर हे आमचे मुलं कसे घडतील? आमचे मुलं जर घडले तर फ्युचर चिंता करण्याची गरज नाही, भविष्य तुमचं चांगलंच राहील. म्हणून लक्ष द्या. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करी, नाहीतर काही खरं नाही बापा. लग्न केलं की 6 महिन्यातच तो अलग निघते. हा? काही सासू बिसू नाही, काहीच नाही. हा, मग हे सर्व त्याचे परिणाम आहे. हे आपल्या मुलींनाही तसं शिकवा. आम्ही डाटा काढतो. आम्ही बऱ्याचदा म्हणतो, मी आता स्पष्टच बोलतो, मुस्लिम लोक पाहिले का? हो, पाहिले. कसे आहेत? आपल्यासारखे आहेत. सत्तेत नाही, प्रशासनात नाही, जमीन जुमला जेमतेम, शिक्षणही जेमतेम कमी, काही रिझर्वेशन नाही, आत्महत्या झिरो, व्यसनाधीनता 0.7%. आमचा डाटा सांगतो मी. मग हे कसं आहे, तर थोडंसं अभ्यास केला तर लक्षात येते की त्याला MBA मध्ये शिकवलं जाते, सिम्बायोसिस कॉलेज सारख्या टॉपच्या कॉलेजमध्ये शिकवलं जाते श्रममूल्य, मेहनतीचं फळ, मेहनत करा कसं रिझल्ट येते. त्याला शिकवलं जाते, बेटा, दो टाइम की रोजी रोटी उसने रखी है, तू मेहनत कर, टप्पर बेच, भोंगा पंडित बेच, कुछ भी कर, लेकिन कर कर. काल परवालाच माझ्याकडे एक मुलगा आला कॅरेक्टर व्हेरिफिकेशनला, MA झालो. मी म्हटलं, कशासाठी पाहिजे भाऊ, MA झाला तू? म्हणे, ATMवर सिक्युरिटी गार्ड लागायला. मला आश्चर्य वाटलं की MA, Master of Art आणि ATMवर सिक्युरिटी गार्ड. मी लगेच ड्रॉवरमधून एक बँकेची स्लिप काढली, भरून दाखव.
MA झालेल्या मुलाला बँकेची स्लिप भरता नाही आली. किती लो दर्जाचं आमचं एज्युकेशन आहे. आणि असं जर असेल आमच्या तरुणाईंचं, सुशिक्षित वर्गाचं, तर तो स्पर्धेत टिकेल काय? स्पर्धेत टिकणार नाही. स्पर्धेत कलदारच टिकतो. स्पर्धेचं जग म्हणतो, स्पर्धेचं जग म्हणतो की नाही? जागोजागी स्पर्धा आहेत. स्पर्धेत तोच टिकत असतो जो तयार असतो. म्हणून आपले मुलं तयार करणे, संस्कारित करणे, त्यांना घडवणे, त्यांच्यामध्ये मेहनत आणणे, त्यांच्यामध्ये संयम आणणे, त्यांच्यामध्ये सदाचार आणणे, त्यांच्यामध्ये येणाऱ्या संकटावर कसं मात करता येईल आणि कसा मार्ग काढता येईल हे शिकवणे. स्किल काही आलं पाहिजे, कोणता तरी एक गुण त्याच्यात असला पाहिजे, यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केले पाहिजे, नाही तर काही खरं नाही. बिघडते कसं आणखी एक सांगतो. तुम्ही तर मोबाईल देऊन दिला, बड्डेलाही देऊन टाकला मुलाला, त्या मोबाईलनं तर काहीचं काही झालं. आणखी एक तुमच्या घरी बिघडण्याचं साधन सांगतो, TV आहे. TVवरचे नाटकाचे नाव सांगू काय? माझ्या बायकोची काय, नवऱ्याची बायको, है ना? आणखी खूप काही काही सांगू शकतो. बरं, तारक मेहता. शेवटचं सांगतो, समाजावर सायकोलॉजिकल बंबार्डिंग शब्द आहे त्याला ताई. सायकोलॉजिकल, मानस पटलावर या लहान मुलांवर वारंवार ही एकच गोष्ट सांगितली की ती गोष्ट खरी मानायला लागतात. एकच एकच ऐकून घ्या, बाकी नाटकांचं नाव सांगत नाही. आपला नवरा काय करते, आपली मुलगी काय करते, आजूबाजूला काय चाललं, जग कुठं चाललं हे माहीत नाही, पण कल क्या हुआ था, आज क्या होगा, त्या नाटकातलं सर्व माहीत असते. त्या एका नाटकाचं नाव सांगतो तुम्हाला, तारक मेहता. ऐकलं ना? पाहिलं ना तारक मेहता? जेठालाल आहे की त्याच्यात?
आहे.
बबिता पण आहे. पहा, अजून सैराट गिराटचं नाव नाही घेतलं बरं. आता जेठालाल बबितावर लाईन मारते की नाही? हो की नाही? आता खेळ सुरू होते खरा. काही आमची संस्कृती आपल्या पत्नीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या महिलेकडे वाईट नजरेनं पाहण्याची परवानगी देत नाही.
नाही.
फिर भी हम वही सिरियल देख रहे हैं. पानसटलं सिरियल आहे, काहीच घेणं देणं नाही. ते आभासी दुनिया आहे, डिजिटल दुनिया आहे. तशी सोसायटी कधी होईल का केतन भाऊ? कुठं होईल? मुंबईला पण नाही. तसं नाटक नाटकच आहे, नाटक नाटकच आहे. तरी आम्ही वारंवार बघतो, वारंवार ते जेठालाल बबिता ते सीन रिपीट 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 दाखवले जातात.
याचा अर्थ काय होते माहित आहे? ही मुलंही पाहतात. फॅमिली नाटक म्हणतो आम्ही, फॅमिली नाटक आहे बा. माझे मुलं एक पिढी, आम्ही दोघं जण दुसरी पिढी, आमचे आई वडील तिसरी पिढी, तीन पिढी एकत्र बघतात. कोणतंही प्रोडक्शन, कोणतंही नाटक असो, कोणतंही काही असो, एका पिढीसाठीच बनते. एका जसं बुलेट बनवायचं आहे त्या कंपनीला, तर बुलेट माझी कोण वापरणार? कस्टमर डोळ्यासमोर ठेवला जाते. महिला नाही वापरणार, कमजोर नाही वापरणार, ओल्ड एज म्हातारा नाही वापरणार, तरुण, स्ट्रॉंग, पैसेवाला, ॲव्हरेज न बघणारा असा व्यक्ती ते बुलेट घेईल. तसं हे तारक मेहता नाटक कोण पाहिल हे कस्टमर डोळ्यासमोर ठेवून हे बनवलेलं आहे. त्याचा परिणाम तीन पिढीवर होत आहे. आता पिढीवर कसा होते हे वारंवार दाखवलं. हे मुलं मोठे झाले, बाईचं लग्नही झालं. लग्न झाल्यावर 2-4 महिने, 8 महिने, वर्षभर 498 आमच्याकडे. मग आई पण येते समुपदेशनला. बा आई कशी म्हणते, साहेब मित्र तर असतात, मैत्रिणी असते. आम्ही विचारतो, बाई कसं काय? मग शंकाच करते वा घरचा बा. बरं, मोबाईल आहे का? हो. Social media, WhatsApp, Telegram, Twitter, हो. पासवर्ड? हो. मग नवऱ्यापासून काय लपवतो तू? काय लपवतं? आई सपोर्ट करते त्याला. त्याचे बीजारोपण या नाटकामध्ये. हे लक्षात घ्या. त्याचे संस्कार आहे या नाटकात आहे, हे तुम्हाला वाचवावं लागतील. काय पाहाय, टेक्नॉलॉजी आहे, ह्या चॉईस है, दारू भी पी लो, दूध भी है, चॉईस अपनी है. दारूला येऊन बसणार का इथं? नाही बसूच शकत नाही, मॅचच नाही होत इथं, फ्रिक्वेन्सी मॅचच नाही होत. 91.1 FM ते तेव्हा जुळल्यावर तेव्हाच मॅच होते. ते प्युअर सायन्स आहे. धर्म प्युअर सायन्स आहे. धर्म प्युअर सायन्स, प्युअर सनातन आहे. सनातन समझो किस मायने में है? एस धम्म सनातनो ऐसा बोले. सनातन जैसा है, सोयाबीन लावलं तर सोयाबीनच येणार आहे. जैसा कर्म करोगे वैसा ही, संत्रा नहीं आने वाला है. लहानपणी काही शिकवलं नाही, लक्ष नाही दिलं, डायरेक्ट तुम्हाला एकदम फॅक्टरीत टाकलं, रिझल्ट आला, होणारच नाही आहे. जैसा कर्म वैसा फल. प्युअर सायन्स सनातन. हजारो वर्षापूर्वी मनुष्य राग, द्वेष, काम, क्रोध हे जागी करत होता स्वतःमध्ये, दुखी होत होता. आताही या विकारांचा बळी झाला तरी तो दुखी होतो आणि हजारो वर्षानंतरही त्यानं त्याच्यामध्ये राग द्वेषाची निर्मिती केली तर तेच होईल. इसको बोलते सनातन. लॉ ऑफ नेचर, कुदरत का कानून, ईश्वर का विधान, अल्लाह का नियम, क्या बोलना है बोल दो, आपलं सर्टिफिकेट पाहिजे नाही. हे समजा, हे बेसिक बेसिक आहे, साध्या गोष्ट आहे. मी वेगळं सांगत नाही, पण या खात्यात काम करताना सांगतो आणि या दोन्ही ताईंची माफी मागतो की मी त्यांना ब्रेक केलं. ॲक्च्युली माझी इच्छा नव्हती, पण ते मोह पण आवरला नाही.
म्हणून समजा, कारण रोज वेगवेगळे प्रकरणं घडत आहे, तुम्ही वाचत आहे, ऐकत आहे. म्हणून आपले मुलं जर घडले, खरी संपत्ती ही आहे. मुलं मुली घडले तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. संस्कारी मुलं घडले तर फ्युचर अतिशय चांगलं राहील. ज्या ज्या पालकांनी, ज्या ज्या कुटुंबांनी आपल्या मुलांकडे चांगलं लक्ष देऊन त्यांना परवरिश केली, चांगलं संस्कारित केलं, तर तो चांगला मजूर पण होईल. काही मजूर हो की कलेक्टर हो, पण तो शीलवान, सदाचारी आणि चांगला मनुष्य होईल, सजग. आणि ज्या पद्धतीनं आज समाजामध्ये ही घडी समाजाची विस्कटलेली आहे, त्यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न केले तर आपण याच्यातूनही चांगला मार्ग काढून चांगला निकोप समाज निर्मिती करू शकतो. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द पुन्हा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.